नमस्कार, कसं काय मंडळी? मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येतोय, तर समोरच्या घरातला आहे, तर प्लीज इग्नोर. तर आज मी तुम्हाला दाखवत आहे आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर. तर हे बघा, हे माझं घर आहे आणि जे नेबर्स मी तुम्हाला म्हणाले ते दोघं पण अमेरिकन आहेत. या साईडचे आहेत, त्यांना एक छोटी मुलगी आहे 2 वर्षाची, आणि या बाजूचे आहेत त्यांना 8 मुलं आहेत आणि ते पोलीस आहेत. तर ते पण आमच्या घरी येतात वगैरे. आश्वी त्यांच्या मुलांबरोबर खेळते. तर मग चला, अजून कोणाशी आमची ओळख नाही झाली आहे. हे बघा, हे जे घर आहे ना, आश्वी जिथे उभी आहे ते तिकडे आजी आजोबा राहतात. तर ते पण येतात कधी कधी आश्वीला भेटायला. है ना आश्वी? चल Ashvi.
Ashvi, come, let's walk.
Ashwini scooter घेतली आहे तिची, तर आम्ही चालत जातोय आणि आश्वी स्कूटरवरून येणार तिच्या. चल आश्वी. मेन रोड आहे एंट्रीचा आमच्या कम्युनिटीचा आणि तिथेच बघा मॅकडॉनल्ड्स आहे आणि त्याच्या बाजूला आहे टाको बेल. ते आमच्या बॅकयार्ड मधून सुद्धा दिसतं, ते तुम्हाला दाखवीन मी नंतर. आणि हे बघा, इथे एंट्री केली की आमचं इकडनं तिसरं घर आहे. आणि आता मी क्रॉस केला जस्ट रोड आणि इथे समोर बघा आश्वीची शाळा आहे.
Now I'm going to.
तर चला तिकडे जाऊया. आश्वी चल. रोड क्रॉस करून आता मी आतमध्ये आले. तर ही बघा, ही शाळा आहे आश्वीची आणि हे बॅक साईड आहे शाळेचं. फ्रंट साईड पण दाखवते तुम्हाला. आणि शाळेचा पार्क आहे आणि इथे शाळेचा टाइम असतो इथे 7 ते 3. तर 7 ते 3 वाजेपर्यंत इथे एंट्री नसते. ही गेट लावलेली असते ही बघा. तर इथे तेव्हा येऊ नाही शकत आम्ही. आणि फक्त वीकेंडला ही गेट ओपन असते, म्हणजे तेव्हा आपण येऊ शकतो, इथे खेळू शकतो. तर 3 नंतर कधी जायचं असेल तर मग मी आश्वीला या पार्कमध्ये घेऊन येते, कारण की हे अगदी घरासमोर आहे, त्याच्यामुळे बरं पडतं इथे यायला. आश्वी खेळते आणि तुम्ही बघू शकता तिथे फुटबॉल कोर्ट सुद्धा लावलेले आहेत, तर इथे सुद्धा मुलं खेळतात. आश्वी काउंटिंग करते. आता आम्ही आलोय स्कूलच्या फ्रंटला. हे बघा, बिल बर्डन एलिमेंटरी स्कूल. तर ही स्कूल आहे एवढी मोठी. हे दोन झेंडे दिसत आहेत ते एक अमेरिकेचा झेंडा आहे आणि एक टेक्सासचा आहे, टेक्सास स्टेटचा. तर आपल्याकडे स्कूल कशी असते प्रायमरी आणि सेकंडरी, तसं इथे असतं एलिमेंटरी स्कूल, मिडल स्कूल आणि हायस्कूल. तर एलिमेंटरी स्कूल ही KG ते 5वीपर्यंत असते, मिडल स्कूल असते 6वी ते 8वी आणि 9वी ते 12वी शाळेच्या परिसरात.
चालवते.
तिला इथे आवडतं. आम्ही जस्ट पोचले इथे. कम्युनिटीचं आमचं हे पूल आहे, तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे पूल आवर्स लिहिले आहे तिथे, सकाळी 8 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत. आणि हो, आता हे बंद आहे कारण की इथे अजून प्रॉपर असं समर चालू नाही झालंय. तर बहुतेक 30 एप्रिल वगैरेच्या दरम्यान चालू होतं समरमध्ये आणि मग इथे खूप गर्दी असते. तर आता हे कम्युनिटी पूलच्या बाजूलाच अजून एक पार्क आहे छोटंसं. तिथे आश्वी खेळते. हे बघा आश्वी. आणि तुम्हाला दाखवलं मी मगाशी पूल, ते हे बघा, हे आहे. त्या साईडला होती मी, ते फ्रंट साईड आणि ही बॅक साईड आली आहे. आणि इथे बसायला वगैरे जागा आहे आणि इथे बार्बेक्यू पार्टी वगैरे सुद्धा करू शकतो. इथे त्यांचं ग्रिल वगैरे सगळं ठेवलेलं आहे. तर मी मगासपासून कम्युनिटी कम्युनिटी करते, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कम्युनिटी म्हणजे नक्की काय आहे. तर कम्युनिटी म्हणजे जसं भारतामध्ये आपण बोलतो ना सोसायटी आहे, तर त्याला इथे कम्युनिटी म्हणतात. तर आता या आमच्या कम्युनिटीमध्ये जवळजवळ 1000पेक्षा जास्त घरं आहेत. तर मी तिथे तुम्हाला पुढे घेऊन जाईन. तिथे नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे नवीन घरांचं, तर तिथे पण दाखवते तुम्हाला. आणि तिथे आता जवळ अजून 1000च्याहून जास्त घरं बनणार आहेत. तर मग दाखवते तुम्हाला पुढे गेल्यावरती. आणि तुम्ही आता इथे बघू शकता, हे बघा माझ्या मागे एक माणूस फिशिंग सुद्धा करतोय. तिथे दिसतंय की नाही माहित नाही मला, ऊन खूप आहे. तिथे छोटंसं तळं आहे, ते पण दाखवते मी. आणि तिथे मासे मिळतात छोटे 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 छोटे, पण येतात तिथे मुलं संध्याकाळची वगैरे फिशिंग करायला. इथे ना सगळ्या घरांमध्ये एकतरी कुत्रा असतोच. तर इथे असा रूल आहे की जर कुत्र्यांची शी नाही उचलली तर मग दंड पडतो आपल्याला. तर इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे बघा, हे असे बॅग्स ठेवलेले आहेत, प्रत्येक कॉर्नरला असतात. तर हे बॅग्स फ्री असतात, तर हे घेऊन आपल्याला शी उचलावी लागते. प्रत्येक पार्कमध्ये ना खाली तुम्ही बघू शकता, इथे तर छोटे छोटे असे स्टोन्स आहेत, पण मोस्टली सगळीकडे मुल्च असते किंवा असे मॅट्स ठेवलेले असतात, म्हणजे मुलं पडू नयेत वगैरे किंवा त्यांना लागू नये म्हणून. हे दोघं आता फिशिंग करून जस्ट निघाले आहेत. तर आता मी इथे समोर जाते आणि तुम्हाला दाखवते इकडचा तलाव कसा आहे. तर हा बघा, हा आहे तलाव आमच्या परिसरातला. तर इथे संध्याकाळचे जसं तुम्हाला म्हणाले मी, आणि आता सुद्धा दाखवलं, फिशिंग करून जस्ट दोघं जण निघाले. तर इथे करतात बरेच लोक फिशिंग. आणि आश्वी बघा आमची रुसली आहे. आश्वी कशी बसली आहे खाली.
हे बघा आमची रुसूबाई. काय झालं अश्वी? अश्वीला जायचंय खाली पाण्यामध्ये खेळायला, म्हणून ती अशी रुसली आहे. मी नाही बोलली तर तिला. आता मी जसं तुम्हाला म्हणाले की आमच्या कम्युनिटीमध्ये 1000पेक्षा जास्त घरं अजून बनत आहेत. तर हे बघा, हे कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, इकडची घरं पूर्ण लाकडाची बनलेली असतात. हे बघा, आणि ते समोर दिसतंय ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे घर.
आता मी त्या घराच्या आतमध्ये आली आहे. हे बघा, बांधकाम बघू शकता तुम्ही, पूर्ण लाकडाचं आहे. त्याच्यामुळे इकडे दिवा लावताना भीती वाटते खूप, कारण की असे इन्सिडेंट्स पण झालेले आहेत की एका आगीच्या चिळकांडीमुळे पूर्ण घर पेटलेले आहे तिथे. त्याच्यामुळे मग आम्ही याची खबरदारी घेतो की घरातनं बाहेर निघताना दिवा वगैरे म्हणजे लावत नाही, किंवा जर लावला असेल तर तो बंद करूनच आम्ही घरातनं बाहेर पडतो.
I hope माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.